चार ऑक्टोबर माननीय सावकार साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांना भरभरून शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. खऱ्या अर्थानं शाहूवाडी तालुक्याचा किंवा लोकप्रतिनिधी कसा असावा हे ज्वलंत उदाहरण म्हणजे सावकार साहेब आहेत. वाड्या वस्त्यावरचा विकास असू दे, पायाभूत सुविधा असू देत किंवा काय कुठं काय पाहिजे हे फक्त सावकार साहेब खाली तळागाळात येऊन ते काम करतायत. आज पा तलावाची कामं असतील, रस्त्यांची कामं असतील, आज आत्ताच चालू असलेला आता बांबोड्याचा नवरात्री उत्सव उत्सव चालू आहे. खऱ्या अर्थानं बांबोडेचं महादेव मंदिर हे आराध्य दैवत आहे. त्या महादेव मंदिराच्या निधीसाठी क वर्ग निधीतून सावकार साहेबांनी नुसतेच आता दहा लाख रुपये आमच्या बांबोड्यासाठी मंजूर केलेले आहेत. ह्याच्या अगोदर तीन सव्वा तीन कोटीची कामं दिलेली आहेत, चांगल्या पद्धतीची कामं केलेली आहेत आणि ज्या ठिकाणी योग्य काम आहे त्याच ठिकाणी ते देण्याचं काम केलेलं आहे. त्याच कामाबरोबर बांबोड्याच्या पंचक्रोशीत सगळीकडे तालुक्यात प्रत्येक गावा आणि वाडी वस्तीवर सरकारांचं काम पोचलेलं आहे. खऱ्या अर्थानं शाहूवाडीची जनता येणाऱ्या विधानसभेत त्यांना मत मतरूपी पोचपावती देऊन त्यांना भरघोष मताने निवडून देईल, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. परत एकदा सावकार साहेबांना दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर यांना बांबोडे ग्रामस्थ, बांबोडे ग्रामपंचायत त्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आदरणीय सावकर साहेबांनी, आमदार साहेबांनी आपल्या बांबोडे गावामध्ये सा सव्वा तीन कोटीची कामं केलेली आहेत. गावात प्रत्येकाच्या तोंडामध्ये सावकर साहेबांचे नाव आहे. गावातील प्रत्येक गावा घराघरात पाणी पोहोचवण्याचे, दारात रस्ता पोहोचवण्याचे काम, मूलभूत सुविधा पुरवण्याचे काम आजपर्यंत जी झाली नव्हती ती सगळी कामं सावकर साहेबांनी या पाच वर्षात करून दाखवलेली आहेत. त्यांच्या माध्यमातून या झालेल्या कामांच्यामुळे त्यांना या पुढील निवडणुकीमध्ये खूप चांगल्या प्रकारे गावातली लोके लोक मतदान देऊन त्यांना आपले विश्वास व्यक्त करतील करतीलच, यात काय शंका बाळगण्याचे काम नाही. बांबड्या बरोबर बांबवडे पंचक्रोशीत जो विकासाचा महापूर सावकर साहेबांनी आणला, त्यामुळे ह्या येत्या येत्या इलेक्शनमध्ये हा महापुराचं रूपांतर मताचं महापूर होऊन लोक त्यांना देतील, हा माझा विश्वास आहे. धन्यवाद. वा सावकर साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.